नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे नाखवाची पोर ह्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे दिवस चौथा जागरणाचा. गणपती जागरणामध्ये आपण खूप काही धमाल, डान्स, मस्ती, मजा खूप करतो, ते तुम्ही नक्की बघा. तर आता आम्ही संध्याकाळच्या तयारीसाठी भाजी वगैरे निवडून कापून चिरून ठेवत लावलेली आहे, तर ते तुम्ही बघा या. तर इथे मम्मी, आई आणि हेमांगी, मी पण तिथे बसलेले आहे का. आम्ही एवढं मिळून इथे करत लावले. आई, आज दुपारचा मेन्यू काय आहे?
वरण भात, वाटाण्याची भाजी,
अजून? अजून?
पापड, लोणचा, मिरची, गुलाबजाम,
अजून? अजून काय स्वीटमध्ये? दुधी हलवा कसा विसरलात तुम्ही?
दूध दुधी हलवा.
तर आजचा हा मेन्यू आहे पूर्ण. ही संध्याकाळच्या मेजवानीची शिमला मिरची आहे. आज संध्याकाळी बनवणार आहोत आपण पनीर चिल्ली. तसे आपले चायनीज आयटम आम्ही बनवणार आहोत, पास्ता, नूडल्स वगैरे, तर ते पण असतील. पास्ता तर नाईट क्रेविंगसाठी साठी आहे, नूडल्स संध्याकाळी नाश्त्यासाठी बनवणार आहोत. तर आता आपण शिमला मिरची कापून घेऊ. इथे माझ्या मैत्रीण आल्या आहेत, दिव्या आणि रिया.
दीदी चालले घाई घाईत.
Bye bye, take care, good night.
Last ते नुसते. काय जिथे चायनीज बनवण्याची तयारी सुरू आहे.
चायनीज चटणी.
चटणी बनवण्याची तयारी सुरू आहे. दादा चायनीज. आणि इथे आहे दादा.
सध्या आम्हाला भविष्यामध्ये कुक वगैरे आम्ही रेडी करत लावले, म्हणजे आम्हाला भविष्यात कधी शॉप टाकायचा टाकायचं असेल तर आमच्याकडे ऑलरेडी कुक असेल, त्यानिमित्त आम्ही जरा मेहनत घेतोय, बाकी काही नाही.
तर मंडळी, दरवर्षीचा कॉन्ट्रॅक्ट हा काकांकडे असतो नूडल्सचा.
पाच वर्षासाठी साईन करून ठेवली.
पाच वर्ष नाही, जो जोपर्यंत घरात नूडल्स येणार गणपतीमध्ये तोपर्यंत काकाकडे हा कॉन्ट्रॅक्ट जाणार. तर काकाने ते नूडल्ससाठीची चटणी बनवत लावलेली आहे
जास्त पाणी टाका.
आणि दादा त्यांना कॉपरेट करतोय.
कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर पटकन ऑर्डर ऑर्डर द्या येऊ शकता तुम्ही, कारण की आम्ही आता खूप झालेलो आहे. एकदम परफेक्ट कार्यक्रम.
काय मितांश, गांडूल आहे, मग खाशील का तू? इथे आम्ही चौघीने मिळून त्यांना हेल्प करत लावले, भाजी वगैरे का कापून देण्यात, पेस्ट वगैरे करून देण्यात. आणि तिथे भाकरीसाठी पीठ मळत लावलेलं आहे.
एवढा भाजीपाला घाला तर कसं व्हायचं?
इथे नूडल्स ठेवलेले आहेत.
तिथे चायनीज रेडी झालेलं आहे आणि दादा सर्वांना देतो इथे. हे बघा पब्लिक, रोज असते अशी पब्लिक आपल्या इथे. हे बघा
गणपतीचे चार दिवस आपल्याला झालेले आहेत, तर तुम्हाला कसं वाटतंय, गणपतीने पुढच्या एक दिवसात जावं की नाही?
नाही.
सर्वांच्या त्याच भावना आहेत की गणपतीने जाऊ नये, पण गणपतीच्या मम्मीने त्याला बोलवले. मला कसं वाटलं गणपतीच्या चार दिवसांमध्ये?
एकदम चांगलं.
इतके आपण दिवस म्हणजे वर्षभर वाट पाहून येणारे हे काही दिवस असे इतके घाईत निघून जातात की आपल्याला कळत नाही. पाहुणे, जेवण, कामं हे तर होतच राहतात, पण तुमच्यासोबत मिळणारे हे क्षण आम्हाला खूप भारावून निघून जातात. बाप्पा तुम्ही कायम सोबत तर आहात, पण ही साथ तुमच्या सोबतची ही फक्त अनमोल आहे हो. कारण तुम्ही बसता तर आमच्यासोबत पाच दिवसांसाठीच ना हो. बाप्पा यावर्षी इतक्या आनंदाने येऊन गेला, पुढच्या वर्षीही या. अजून एक दिवस बाकी आहे, पण बोलण्यासारखं खूप काही आहे बाप्पासाठी. पण मन असं वाटतं की उद्याचा दिवस आहे, बाप्पा आनंदात आहेत, आपण पण आनंदात राहूया. गणपती बाप्पा मोरया.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर आता इकडे मामांनी पोपटी ठेवलेली आहे रात्री बनवायसाठी. मस्तपैकी आम्ही आज खाणार आहोत.
तर आम्ही घरातल्या मंड-, महिला मंडळांनी सव्वा दहा वाजता जेवण करत लावलेलं आहे. इथे आई, नानी, मम्मी, दादा, रोशन जेवण वाढतोय. मावशी आणि आई आणि तिकडे आई बसलेल्या आहेत. आणि मी आज बाप्पांचा जेवणाचा ताट घेऊन आली आहे जेवणासाठी. तर आपण नंतर भेटूया आता मजा मस्ती करण्यामध्ये.
गणरायाला हानी डूल र देवा तुला कानांचं हानी डूल. ए भेंडीचा पिवला फूल फूल ग भेंडीचा पिवला फूल, गणरायाला हानी डूल र देवा तुला कानांचं हान.
बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. वटाला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंगवाली न माई दिसते गोरिंगवाली. वटाला लाली.
गाईज, इथे पोपटे आपले रेडी झालेले आहे. बघू शकता. बघा, थोड्या वेळात खोलून दाखवतो तुम्हाला कसे आहे.
ये पोपटी लगाने का तरीका न्यारा, माल सारा भर के मडका भरा,
माल सारा भर के मडका भरा रे, माल सारा भर के मडका भरा.
ये पोपटी लगाने का तरीका न्यारा, माल सारा भर के मडका भरा. मडके.
तर आता वाजले आहेत बारा. तर आता आपण घेऊया बाप्पाची बारा वाजताची आरती. तिथे आरतीचं ताट, बाप्पा आणि आपली सर्व पब्लिक आरतीसाठी थांबलेली आहे. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. तारी विवाद पडता पडलो प्रभारी, ते तू बघता लागे.
तर गाईज, इथे घेतलंय पास्ता बनवायला. खूप आमचे दिदी आहे.
पास्ताच्या कांदाने रडवली. आता बाराची आरती घेतल्यामुळे माझा आवाज अक्षरशः बसलेला आहे. इतक्या जोरात आम्ही जल्लोषात आरती साजरी केलेली. तर आता आपला मेन्यू आहे पास्ता. नाईट क्रेविंगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं तसंच आता पास्ता बनवत लावलेला आहे. नूडल्स, पोपटी वगैरे सर्व खाऊन झालेले आहेत. आता आपण नाईट क्रेविंगसाठी पास्ता आणि कॉफी बनवूया.
तर आता मंडळी वाजले आहेत दोन वाज म्हणजे तीन वाजायला चाललेले आहेत आणि तरी आमचा पत्त्यांचा तुम्ही डाव बघू शकता, इथे किती म्हणजे बसलेले आहेत सर्वजण. आणि आम्ही जागरण पूर्ण अक्षरशः सात वाजेपर्यंत केलेलं होतं त्या दिवशी. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.